नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुरुवातीला काय म्हणतायत ते एकदा पाहून घ्या.
शेवटचा शेतकरी जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही योजना बंद होऊ देणार नाही.
आता हे विधान नेमकं कशाच्या संदर्भातलं आहे? तर हे विधान आहे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सानुग्रह अनुदाना योजनेच्या बाबतचं. त्यासोबतच आज मुख्यमंत्री कापूस प्रश्न, पोकरा प्रकल्प आणि विदर्भातील सिंचन प्रकल्पावरती नेमकं काय म्हणाले या सगळ्याचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज विदर्भात होते. विदर्भात आज अमरावती येथे विमानतळ उद्घाटनाचा एक जंगी सोहळा पार पडला. अर्थात या विमानतळाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यासोबतच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, केंद्रीय वाहतूक मंत्री किंजराप्पू राममोहन नायडू हे सुद्धा उपस्थित होते. या सगळ्या नेते मंडळीच्या उपस्थितीत अमरावती जिल्ह्यात विमानतळाचं उद्घाटन आज पार पडलं. याच विमानतळाचं ज्यावेळेस उद्घाटन पार पडत होतं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी विदर्भातील कापूस प्रश्नाच्या संदर्भात काही भाष्य करण्याचा प्रयत्न केला. कापसापासून कापडापर्यंत आणि कापडापासून फॅशनपर्यंत सगळ्या प्रकारचं इंटिग्रेशन अमरावतीमध्ये होत आहे असं फडणवीस म्हणाले आणि त्यामुळं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना टेक्स्टाईल पार्कमुळे त्याचा फायदा होतोय असा दावाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज म्हणजेच बुधवारी 16 एप्रिल रोजी अमरावतीत केला आहे.
आपल्याला माहिती आहे की आता आपण मेगा टेक्सटाईल पार्क केला, आता PM मित्रा टेक्सटाईल पार्क करतोय की ज्याच्या माध्यमातून विशेषतः कापसाचा जो शेतकरी आहे याला कापसापासनं तर कापडापर्यंत, कापडापासनं फॅशनपर्यंत अशा प्रकारचं सगळं व्हॅल्यू ॲडिशन करायचं आणि त्यातनं 2 लाख लोकांकरता रोजगार तयार करायचा, त्याची सुरुवात देखील आपण अमरावतीमध्ये केलेली आहे. आणि एक अजून योजना त्या संदर्भातली आपण मी लवकरच घोषित करणार आहे की ज्यामध्ये कापसाच्या शेतकऱ्यांचं एक फार मोठं व्हॅल्यू क्लस्टर हे आम्ही तयार करणार आहोत, ज्यातनं शेतकऱ्यांना योग्य दाम मिळाला पाहिजे आणि अश्युअर्ड मार्केट मिळालं पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.
खरं तर कापूस उत्पादक शेतकरी, कापसाचं क्षेत्र हे विदर्भात मोठ्या प्रमाणात आहेत, कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात विदर्भात आहेत, पण त्या कापसाचा बाजारभाव बघितला खरीप हंगामातला तर तो हमीभावाच्या कमी असाच होता आणि त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना, विशेषतः विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. परंतु दुसरीकडे मात्र या प्रकारचे दावे, व्हॅल्यू चेन कापसाचं तयार केलं जात आहे असे दावे केले जात आहेत, अर्थात त्याचं सगळ्याचं स्वागतच आहे, परंतु दीर्घकालीन ज्या काही उपाययोजना आहेत त्या आखतानाच अल्पकालीन जे काही फटका शेतकऱ्यांना बसतोय त्याकडेही उघड्या डोळ्यानं बघायला हवं असं शेतकरी नेते सांगतात. कारण की हमीभावापेक्षा कमी भाव होता, त्यामुळे भावांतर योजना कापसासाठी त्यासोबतच सोयाबीनसाठी लागू केली जाईल अशी अपेक्षा होती, परंतु त्या अपेक्षेवरती निवडणुकांच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस महायुती सरकार सत्तेत आलं त्यावेळेस मात्र पाणी फेरण्यात आलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी निराशा सरकारच्या एकूण वागणुकीवरून झाली. विदर्भ आणि मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात कोरडवाहू क्षेत्र आहे. एकूणच महाराष्ट्रात जर का बघितलं तर 80% हे कोरडवाहू क्षेत्र आहे आणि त्यामुळे कोरडवाहू क्षेत्राचे प्रश्नसुद्धा तितकेच जटिल आणि गुंतागुंतीचे आहेत. शेतकऱ्यांचे जे काही अर्थकारण आहे, उदरनिर्वाह जे आहे तो या कोरडवाहू शेतीवरती अवलंबून आहे आणि त्यामुळे पाण्याचा प्रश्न कोरडवाहू शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. राज्यात सिंचनाचे प्रकल्प जे काही आहेत त्यावरूनही अधूनमधून राजकारण तापत असतं, परंतु पाणी प्रश्न, राज्यातील सिंचनाचा प्रश्न काही अजून मिटलेला नाही आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विदर्भाचा सिंचन प्रश्न जो काही आहे तो कायमचा संपणार आहे असा विश्वासही आजच अमरावतीमध्ये व्यक्त केला आहे. यावेळेस फडणवीस नेमकं काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प जवळपास 600 किलोमीटरची नवीन नदी आम्ही तयार करतोय, जी वैनगंगेपासनं तर नळगंगा आणि पलीकडे बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा शेवटच्या टोकापर्यंत आम्ही ही नदी नेणार आहोत. या नदीमुळे आपल्या अमरावती विभागातले पाचही जिल्हे आणि नागपूर विभागातला वर्धा आणि नागपूर असे 7 जिल्हे हे पूर्णपणे दुष्काळमुक्त होणार आहेत. 10 लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि विदर्भामध्ये एकही कोरडवाहू शेतकरी राहणार नाही. शेतकरी सगळे बगायती होतील, सगळ्यांच्या शेतीपर्यंत पाणी आणि तेही पाणी ड्रीपच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याची योजना आम्ही आखलेली आहे.
पाणी प्रश्नानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा मोर्चा वळवला तो अर्थातच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2, म्हणजे ज्याला आपण पोखराचा प्रोजेक्ट जो आहे, दुसरा प्रकल्प जो आहे त्याच्या संदर्भात फडणवीसांनी असंही सांगितलं की सर्वाधिक फायदा या योजनेचा हा विदर्भातील अमरावती जिल्ह्याला झाला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं जे काही शेतकऱ्यांना मदत होतीये तीही मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे असा दावा सुद्धा फडणवीसांनी केला आहे. तर फडणवीस याबद्दलही काय म्हणाले तेही पाहून घ्या.
आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना ही आपण वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून सुरू केली आणि विशेषतः आपल्या हा जो काही पश्चिम विदर्भ आहे इथल्या सगळ्या जिल्ह्यांमधल्या काही गावांमध्ये जवळपास 4000 गावांमध्ये आपण ही योजना सुरू केली आणि या योजनेची फळं आज आपल्याला दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं झाली आहेत, लोकांकडे यांत्रिकीचं त्या ठिकाणी प्रशिक्षण झालं आहे, यांत्रिकीची सुरुवात झालेली आहे, वेगवेगळ्या प्रकारे नवीन टेक्नॉलॉजीज आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आता याचा दुसरा टप्पा 6000 कोटीचा हा आपण पुन्हा हातामध्ये घेतलेला आहे आणि सॅच्युरेशन पद्धतीनं गावात गेलं की गावातले जलसंधारणाचे स्ट्रक्चर्स असतील, त्या गावामध्ये जेवढी मागणी असेल त्या सगळ्यांना ड्रीप इरिगेशन असेल, स्प्रिंकलर असेल, त्या गावामध्ये जेवढी ट्रॅक्टरची मागणी असेल तेवढे ट्रॅक्टर असतील, बीबीएफ असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणीचे तंत्र असतील, ड्रोन असतील, अशा सगळ्या गोष्टी सॅच्युरेशन पद्धतीनं त्या गावामध्ये द्यायच्या, जेणेकरून ते गाव हे परिपूर्ण झालं पाहिजे आणि तिथली शेती जी आहे ती शेती वातावरणातल्या बदलातनं कुठेतरी त्याचा जो वाईट परिणाम आहे त्या वाईट परिणामातनं आपल्याला मुक्त करता आली पाहिजे आणि शाश्वत पिकं हे आमच्या शेतकऱ्याला घेता आले पाहिजेत, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.
अर्थात पोकरा 2चा प्रकल्प नेमका सुरू कधी होणार, त्याची अंमलबजावणी कधी सुरू होणार याबद्दल शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात प्रश्न होते, कारण की या योजनेला राज्य सरकारनं निवडणुकांच्या पूर्वीच मान्यता दिलेली होती, परंतु निवडणुका होऊन आता जवळपास 4-5 महिन्यांचा तरी कालावधी संपलाय आणि या 4 महिन्यांच्या कालावधीत अद्यापही शेतकऱ्यांना पोकरा 2च्या प्रकल्पाची अंमलबजावणी कधी सुरू होणार याबाबतचं कुठलंही अपडेट कळायला नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये त्यावरूनही एक प्रकारे गोंधळ आहे. तर याबद्दल मुख्यमंत्र्यांनी असाही विश्वास व्यक्त केला आहे की या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यामुळं मोठ्या प्रमाणात चेहरा मोहरा हा विदर्भाचा बदलेल. शेतकऱ्यांना जोपर्यंत लाभ मिळत नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर जोपर्यंत पैसा जमा होत नाही तोपर्यंत ही योजना बंद करणार नाही, असं ज्या योजनेबद्दल फडणवीस म्हणत होते ती योजना नेमकी काय आहे? तर विदर्भातील प्रकल्पग्रस्त जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं सानुग्रह अनुदानाची योजना एक राबवलेली आहे. ही योजना आहे 2006 ते 2013च्या दरम्यान ज्या शेतकऱ्यांकडून सरकारच्या प्रकल्पासाठी जमिनी घेतल्या गेल्या त्यांना योग्य मोबदला दिला गेला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात एक खदखद होती, शेतकऱ्यांची कामही त्याच्यामुळे अडकून पडलेली होती आणि शेतकऱ्यांवरती कुठेतरी अन्याय झालाय अशी एक भावना सुद्धा शेतकऱ्यांच्या मनात होती. आणि याच संदर्भातलं जे काही अनुदान आहे ते अनुदान राज्य सरकारनं देण्याचा शब्द पाळलेला आहे आणि त्याच्यानुसार प्रातिनिधिक पद्धतीनं आज विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त समितीच्या एका कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान हे वाटप करण्यात आलं.
या प्रकल्प म्हणजे 6 ते 13तला शेवटचा शेतकरी जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही योजना बंद होऊ देणार नाही. हे याकरता सांगतोय की कोणीही फसवणूक करायला आलं तर त्याला बळी पडू नका. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या काळात पैसे का मिळतात? कारण त्या त्या प्रकल्पाला ते पैसे आम्हाला द्यावे लागतात आणि मग त्यांच्या खात्यातनं तुमच्या खात्यामध्ये ते वर्ग होतात. ज्या प्रकल्पाकरता ती जमीन गेली आहे त्यामुळे त्याला कुठल्या प्रकल्पाला आधी पैसे मिळतात, कोणाला नंतर मिळतात. सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे. काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही. पण कोणाला आज मिळतील तर कोणाला 7 दिवसांनी मिळतील, कोणाला 15 दिवसांनी मिळतील. त्यामुळे कोणी येऊन जर तुम्हाला सांगितलं तुझं नावच नाही आहे, तुझं काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला जर एकाची कोणाची अडचण असेल, आमचे सगळे मंत्री आमदार या ठिकाणी बसल्यात, त्यांच्यापर्यंत जा, त्यांना सांगा की माझं नाव सापडत नाहीये, ही माझी जमीन आहे, हे माझे कागद आहे. त्याचा पाठपुरावा करून त्यालाही पैसे मिळवून देण्याची जबाबदारी आमची आहे. पण कोणत्याही दलालाच्या भानगडीत या ठिकाणी पडू नका.
तर अशा प्रकारे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विदर्भात होते, त्यांच्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री होते आणि या विदर्भाच्या दौऱ्यात त्यांनी उद्घाटन तर काही कार्यक्रमांचे केलेच, काही सोहळ्यांचे सुद्धा उद्घाटन केले आणि त्यानंतर काही कार्यक्रमाला हजेरी लावून त्यांनी स्वतः अशा प्रकारे त्यांची जी काही भूमिका आहे विदर्भाच्या विकासावरची ती मांडण्याचा प्रयत्न केला. अर्थात यामधले किती मुद्दे प्रत्यक्षात उतरतील. म्हणजे टेक्स्टाईल पार्कबद्दल तुम्हाला काय वाटतंय, पोकरा योजनेच्या प्रकल्प 2 बद्दल काय वाटतंय, त्यासोबतच तुम्ही जर का सानुग्रह अनुदानाबद्दलही विचार करत असाल, प्रकल्पग्रस्त सानुग्रह अनुदान, तर याबद्दलही तुम्हाला काय वाटतंय, या सगळ्या विषयांवरती तुम्हाला जे काही वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी तुर्तास तरी या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.